विनम्र सूचना, कृपया गॅलरीत चला. बसलेले सगळे, फक्त वॉर्मिंग अप करणारा खेळाडू टेबलच्या मागच्या बाजूला, बाकीचे वर. दीदी आवाज येतोय का नाही तुला? उठा ते पलीकडचे सगळ्यांनी एफओपी एरिया खाली करा.
मॅट क्रमांक एवर त्रेपन्न किलो दुसरी semifinal. Rupali Shinde Hingoli red costume, Dnyaneshwari Paygude Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. चालू कुस्तीनंतर दुसरी सेमीफायनल त्रेपन्न किलो.
मॅट क्रमांक दोन वरती चालू कुस्ती संपल्यानंतर एकोणसाठ किलोची पहिली सेमीफायनल सुरू होते.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
धनश्री फंड अहिल्यानगर red costume versus Akanksha Nalawade Pune जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम.
red costume Swati Shinde कोल्हापूर फायनल मध्ये प्रवेश.
एकोणसाठ किलो पहिली सेमीफायनल.
लवकर जा.
Rupali Shinde Hingoli red costume, Dnyaneshwari Paygude Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. एक मिनिट,
सर्व प्रेक्षकांना सूचित करण्यात येत आहे की गेटच्या बाजूला ज्या त्यांनी आपल्या गाड्या लावलेल्या आहेत त्या समोरच्या पटांगणात लावाव्या, जेणेकरून सुरक्षेच्या दृष्टीने मंत्री महोदयांचा ताफा येईल त्यावेळेस मोठी अडचण होणार आहे. म्हणून मी अगोदरच तुम्हाला सूचित करतो की त्यांनी बाजूच्या पटांगणामध्ये ज्युनियर कॉलेजच्या बाजूला तिकडे गाड्या आपल्या लावाव्या, जेणेकरून नाही तर पोलीस पोलीस तिथे हटवणार आहे.
रेड कोच प्रॉपर गणवेशात यायचा.
म्हणून त्या अगोदर त्यांनी आपापल्या गाड्या बाजूच्या पटांगणामध्ये लावाव्या.
कोणीही बॅरिकेड जवळ उभे राहू नका. खुर्च्या तुमच्यासाठी आहे, प्रेक्षकांसाठी आहे आणि आनंद घ्या कुस्तीचा खुर्च्यावर बसून. कोणीही बॅरिकेड जवळ उभे राहू नका. डोंगरे पाटील, खुर्च्या आहे, शांततेनं.
चालू कुस्ती नंतर त्रेपन्न किलोच्या दुसऱ्या सेमीफायनल नंतर सत्तावन्न किलो पहिली semifinal. Tanvi Magdum Kolhapur red costume, Arya Banekar Pune शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम.
एकोणसाठ किलो सेमीफायनल, पहिली सेमीफायनल साठी तयार राहा. धनश्री फंड अहिल्यानगर रेड कॉस्ट्युम वर्सेस आकांक्षा नलावडे पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्युम.
सत्तावन्न किलो दुसरी सेमीफायनल आश्लेषा बागडे Solapur red costume, Smita Patil Kolhapur blue costume.
एकोणसाठ किलो पहिली semifinal.
त्यानंतर बासष्ट किलो पहिली सेमीफायनल संस्कृतीमुळे Sangli red costume, Tanuja Satkale Kolhapur blue costume, Vaishnavi Patil Kalyan red costume, Kalyani Mohire Nagpur blue costume.
एकोणसाठ किलो, पासष्ट किलो, बहात्तर किलो सर्व सेमीफायनल ताबडतोब होणार आहेत.
बासष्ट किलो नंतर अडुसष्ट किलो पहिली सेमीफायनल प्रांजल सावंत मुंबई उपनगर रेड कॉस्ट्यूम, शिवानी मेटकर कोल्हापूर शहर ब्ल्यू कॉस्ट्यूम. अडुसष्ट किलो दुसरी सेमीफायनल श्रावणी शेळके कोल्हापूर जिल्हा red costume, Shivanjali Shinde Solapur blue costume. पुकारलेल्या सर्व सेमीफायनलच्या पैलवानांनी तयार राहायचंय. मॅट क्रमांक ए वर आपल्या कुस्त्या होणार आहे. आणि त्रेपन्न किलो संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कॉस्ट्यूम ज्ञानेश्वरी पायगुडे पुणे शहर फायनलमध्ये प्रवेश.
सत्तावन्न kilo Tanvi Magdum
Hello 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 hello
red costume, Arya Banekar Pune शहर blue costume.
hello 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 hello
Hello, गोदा नंबर दोन मध्ये होणाऱ्या कुस्तीगिरांना आशीर्वाद देण्याकरिता देवळीचे डॉक्टर दिदावत साहेब, लोकमतचे समूहाचे पत्रकार हरिदासजी ढोक आणि खासदार रामदासजी तडस साहेब येत आहे.
सत्तावन्न किलो पहिल्या सेमीफायनलला पाहुणे येत आहे.
hello hello.
माननीय महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघचे अध्यक्ष माननीय रामदास भाऊजी तडस यांच्या हस्ते ही कुस्तीची सुरुवात होत आहे.
हॅलो हॅलो. चालू कुस्तीनंतर आखाडा नंबर दोन वरती Snehal Palve Solapur red costume, Gauri Patil Kolhapur blue costume तयार राहा.
मॅट क्रमांक ए वर सत्तावन्न किलो पहिली सेमीफायनल कुस्ती चालू आहे. त्यानंतर दुसरी semifinal Ashlesha Bagade Solapur red costume, Smita Patil Kolhapur blue costume.
बोलते बोलते काय का?
मॅट नंबर ए वरती चालू कुस्तीनंतर.